टीम इंडियाच्या तिसऱ्या टेस्टच्या प्लेईंग 11मध्ये असा गोंधळ सुरू आहे जणू एखाद्या लग्नात जेवण संपलं आहे. बातमी अशी आहे की दोन प्लेयर्स टीममधून बाहेर काढले जाणार आहेत. हे तेच प्लेयर आहेत ज्यांच्यामुळे आपला ॲडिलेड टेस्टमध्ये पराभव झाला होता. कंगारूंनी आपल्याला 10 विकेट्सने हरवलं होतं. आता इथे ट्विस्ट असा आहे की दुसरी टेस्ट हरल्यानंतर टीम इंडियाने असा विचार केला की यार, अशा प्लेयर्सना तिसऱ्या टेस्टमध्ये आणखी एक चान्स दिला तर कंगारू आपल्याला गाबामध्येही टिकू देणार नाहीत. त्यामुळे काही प्लेयर्स बाहेर ठेवून नवीन प्लेयर्स घेतले जातील. तर तिसरी टेस्ट ही गाबामध्ये होणार आहे. तोच गाबा जिथे गेल्यावेळी ऋषभ पंतने असा धुमाकूळ घातला होता की त्यामुळे ऑस्ट्रेलियाचा 32 वर्षाचा घमंड तुटला होता. पण यावेळी परिस्थिती थोडी वेगळी आहे. टीमला चमत्काराची गरज आहे. ॲडिलेड टेस्टमध्ये 22 वर्षीय तरुण वेगवान बॉलर हर्षित राणाने अशी बॉलिंग केली की जणू बॉल स्वतःच विचारत होता की भाऊ, हे काय होत आहे. त्याने संपूर्ण टेस्टमध्ये एकही विकेट घेतली नाही आणि 16 ओव्हरमध्ये 86 रन्स दिल्या. आता टीम मॅनेजमेंटने त्याला तिसऱ्या टेस्टमध्ये बाहेर ठेवले आहे. त्याच्या जागी आकाशदीपला संधी मिळू शकते. म्हणजे हर्षित भाईंचे टाटा बाय बाय पक्के झाले. दुसरीकडे आपल्या अश्विनची स्थितीही फारशी चांगली नाही. त्याने बॉलिंग करताना फक्त एकच विकेट घेतली आणि बॅटने सुद्धा एवढी चांगली कामगिरी केली नाही. आता बातमी अशी आहे की अश्विनच्या जागी वॉशिंग्टन सुंदर किंवा रवींद्र जडेजा, म्हणजे अश्विन भाईचे तिकीटही रद्द होणार आहे. आता कल्पना करा, जर हे दोघे काढून टाकले तर Playing 11 कसा दिसेल? तर संभाव्य टीम अशी असू शकते: रोहित शर्मा, KL Rahul, Yashasvi Jaiswal, Shubman Gill, Virat Kohli, Rishabh Pant, Nitish Reddy, Washington Sundar किंवा रवींद्र जडेजा, मोहम्मद सिराज, जसप्रीत बुमराह आणि आकाशदीप. म्हणजे दोन बदल निश्चित झाले आहेत, परंतु बाकी सर्व काही टीम मॅनेजमेंटच्या इच्छेवर अवलंबून आहे. तर भाऊ, मला सांगा, जर तुम्हाला टीम निवडायची असेल तर तुमची Playing 11 कशी असेल? मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, cricket च्या प्रत्येक ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.